नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज अकरा जुलै दोन हजार पंचवीस वार आहे शुक्रवार. मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर सोला सोलापूर येथे फक्त सत्तर गाडी आवक आहे. मित्रांनो, आवक खूपच कमी झाली आहे. पाहूयात मित्रांनो, आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज कर्नाटकचा नवीन कांदा जो आहे तो बाजारात दाखल झालेला आहे. मित्रांनो, त्यालाही बाजारभाव काय मिळाला तेही आपण पाहणार आहोत. आणि जो उन्हाळा कांदा त्याला बाजारभाव काय मिळाला, जो डबल पत्ती एक नंबर क्वालिटी आहे त्यालाही काय बाजारभाव मिळाला तेही पाहणार आहोत. आणि जो मित्रांनो लाल कांदा सिंगल पत्ती कांदा आहे, जो हलका आहे, त्याला बाजारभाव काय मिळाला याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. मित्रांनो, सध्या माहिती मिळत आहे की नाफेड आणि एन सी सी एफने कांदा खरेदी ही सुरुवात केली आहे, पण मित्रांनो त्याला बाजारभाव कमी असल्यामुळे आणखीनच खुल्या बाजारामध्ये बाजारभाव हे कमी झालेले पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आणि बांगलादेश निर्यात सुरू होणार अशी माहिती मिळत असतानाही बाजारभावामध्ये का घसरण आहे याविषयी आपण सविस्तर अशी माहितीपूर्ण व्हिडिओ नक्की घेऊन येऊयात. मित्रांनो, आजचा बाजारभावाची काय परिस्थिती आहे पाहूयात. मित्रांनो, कालपासून कर्नाटकचा नवीन कांदा बाजारामध्ये दाखल झालेला आहे. त्याला बाजारभाव जर पाहिला तर मित्रांनो हजार ते अकराशे रुपये, शेवटी एक नंबर हायेस्ट बाजारभाव बाराशे रुपयेपर्यंत मिळतोय. कर्नाटकचा कांदा हा क्वालिटी आहे पण त्याला बाजारभाव खूपच कमी मिळतोय. तर मित्रांनो, त्याची क्वालिटी कशी आहे तेही पाहूयात आपण. आणि मित्रांनो, सध्या आवक सर्वच बाजारपेठेमध्ये कमी झालेली पाहायला मिळते, कारण निर्यात ही सुरू होणार असं शेतकऱ्यांना वाटत असल्यामुळे हलका कांदा सध्या बाजारात जास्त येतोय आणि जो उन्हाळा कांदा एक नंबर क्वालिटीचा कांदा आहे तो बाजारात सध्या कमी येतोय. तर मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, ज्याची एक नंबर क्वालिटी उन्हाळा कांदा आहे त्या फुल बिग साईज आहे अशा कांद्याला जर बाजारभाव पाहिला तर मित्रांनो आज एकोणीसशे रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळतोय आणि कुठेतरी एक दोन वक्कल मित्रांनो दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळतोय. कालही मित्रांनो हीच परिस्थिती होती. पण मित्रांनो, जो सिंगल पत्ती कांदा आहे त्याला पत्ती सिंगल आहे आणि लाल आहे, तर काजळी आलेली आहे, असा जर कांदा जर पाहिला तर मित्रांनो आज चौदाशे ते पंधराशे रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळतोय. आणि मित्रांनो, ज्याची पत्ती चांगली आहे, क्वालिटी आहे सिंगल पत्ती, असा जर कांदा पाहिला तर मित्रांनो सोळाशे ते सतराशे रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, ज्याची डबल पत्ती क्वालिटी आहे अशा गोल्टीला जर पाहिलं तर एक नंबर बाजारभाव जर पाहिला तर गोल्टीचा सोळाशे ते सतराशे रुपयेपर्यंत गोल्टी गेलेली पाहायला मिळते. तर मित्रांनो, ज्याची पत्ती गेलेली आहे, सिंगल पत्ती आहे, काळा पडलेला आहे, थोडा पत्ती काहीच नाही, असा जर कांदा जर पाहिला तर मित्रांनो हजार ते अकराशे रुपयेपर्यंत असा कांदा गेलेला पाहायला मिळतोय. आणि मित्रांनो, फकडी चिंगळी असा बाजारभाव जर पाहिला तर तीनशे ते सहाशे रुपयेपर्यंत चिंगळी जात आहे, फकडी जात आहे. तर मित्रांनो, लवकरच आपण एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येऊयात की बाजारभावामध्ये काय घसरण आहे आणि अशी घसरण किती दिवस राहील आणि बाजारभाव कधी वाढतील याविषयी मित्रांनो आपण सविस्तर असा माहितीपूर्ण व्हिडिओ नक् नक्कीच आणि लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न.